Raj Thackeray यांच्या शिवतीर्थावर राजकारणाची खिचडी कोण पकवतंय, तर त्या कुकचं नाव आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्या अधिक जवळचे आहेत. उदय सामंत उद्योग मंत्री आहेत. त्यांचे जे राजकीय उद्योग आहेत ते नेहमी असे राहिलेले आहेत की बोलायचं एक, करायचं एक. जसं काल त्यांनी सांगितलं की मी या भागातून चाललो होतो, नाश्ता करायचा होता, चहा प्यायचा होता, मग काय सुचलं, मग राज साहेबांना फोन केला, मग त्यांनी या म्हटलं आणि मी तिकडे गेलो. मुंबई महानगरपालिका किंवा इतर जर काही विषय असते तर तसं मी तुम्हाला बोललो असतो, असं ते पत्रकारांना म्हटले. आता मनोज जरांगे पाटील मराठवाड्यातलं एक नाव आहे जे पूर्ण महाराष्ट्रावर गाजतंय, यांना देखील उदय सामंत अधूनमधून भेटत असतात आणि भेटल्यानंतर ते असं म्हणतात की मी या भागात आलो होतो आणि मला त्यांच्याशी काम होतं, मला त्यांना सहज मित्र म्हणून भेटायचं होतं, काम नाही. असं त्यांनी एक दोन वेळेला नाही तर अनेक वेळेला असं गेल्या 2-2.5 वर्षामध्ये केलेलं आहे. तर आता राज ठाकरे यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हा प्रश्न आहे. संजय राऊत वारंवार सांगत आहेत की ज्यांनी महाराष्ट्र द्रोह केला, ज्यांनी shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष पळवला, चिन्ह पळवलं, अशांशी संगत नको. amitshah यांच्याबरोबर तर अजिबातच नाही. मग तेवढं जर सोडलं तर आम्ही हात पुढे केलेलाच आहे आणि आम्ही आमचे दरवाजे सतत उघडे आहेत असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये राज ठाकरे हे नेमके कोणत्या अर्थाने पॉलिटिकल डील करणार आहेत या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, राज ठाकरे पॉलिटिकल डील करणार म्हणजे काय करणार? आता महायुतीने नेहमी राज ठाकरे यांना गोंजारलेलं आहे. त्याचं कारण की ते ठाकरे आहेत, ठाकरे ब्रँड. जर उद्धव ठाकरे ठाकरे ब्रँडच्या जोरावर आपल्याला टक्कर देऊ शकतात तर आपल्याकडे एक हत्यार पाहिजे आणि ते राज ठाकरे यांच्याशिवाय दुसरं कोणी नाही. त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये काय केलेलं होतं की तुम्हाला एक दोन जागा देऊ, तुम्ही या. मग राज ठाकरे अमित ठाकरे यांना घेऊन दिल्लीला गेले, amitshah यांच्याबरोबर चर्चा केली. मग तिथं काही वेळ त्यांना थांबावं लागलं म्हणून ते नाराज देखील झाले होते. मग इकडे मुंबईत आले. मुंबईत आल्यानंतर त्यांना अशी अट टाकण्यात आली, तुम्हाला महायुतीमध्ये आम्ही निश्चितच 1-2 लोकसभेच्या जागा देऊ, परंतु एकतर कमळाच्या चिन्हावर लढा, नाही तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढा.
राज ठाकरे यांनी त्याला नकार दिला. विधानसभा निवडणुकीमध्ये काय झालं? सदा सरवणकर यांना जाणीवपूर्वक शेवटपर्यंत तिथं त्यांना ठेवण्यात आलं, ह्या गेटवरून त्या गेटवर, ह्या गेटवरून त्या गेटवर. आणि सदा सरवणकर यांनी शेवटी काय केलं की आपला उमेदवारी अर्ज हा तसाच ठेवला. दादर माहीममध्ये अमित ठाकरे यांचा त्यामुळं पराभव झाला. मग आता हे अशा पद्धतीने म्हणजे आधी बगलबाजी आणि नंतर दगलबाजी ही जी करण्यात आली महायुतीकडून, त्याचा राग, त्याचा संताप राज ठाकरे यांच्या मनामध्ये नसेल असं कशावरून? आणि मग त्यामुळं आता यांना उडबशा काढायला लावायच्या. आता मुंबई महानगरपालिका ही अतिशय प्रतिष्ठेची आहे, देशातली आर्थिक राजधानी, हजारो कोटी रुपयांचे डिपॉझिट, हे सगळं दिसतंय. आणि उद्धव ठाकरे यांना धडा शिकवायचा आहे, त्यांच्या ताब्यातून ते काढून घ्यायचं आहे. गेल्या 3-4 वर्षापासून जे काही प्रशासक आहे त्या प्रशासकाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई महानगरपालिकेचा कारभार तसा हातात घेतलेला आहेच. परंतु आता तो उद्धव ठाकरे यांच्या ताब्यामध्ये ती पुन्हा महानगरपालिका जाऊ नये यासाठी आपल्याला राज ठाकरे हे अत्यंत आवश्यक आहे. आणि मग मुंबईमध्ये जी मराठी टक्का जो आहे तो टक्का आहे, पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे त्यांनी जे काही सोशल इंजिनिअरिंग केलेलं आहे त्याचा त्यांना लाभ होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षावर पाणी पडू शकतं. म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अधिक व्यथित झालेले आहेत. मग ज्या वेळेला त्यांना असं विचारलं की हे दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर काय, तर त्यावेळेला ते असं म्हटले होते की अजून तशी परिस्थिती आलेली नाही. आणि थोडक्यामध्ये त्यांना असं सांगायचं आहे की ती परिस्थिती मी येऊ देणार नाही. मग त्यासाठी काय करणार आहे, एकनाथ शिंदे यांचा वापर करणार. एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये आधीच धास्ती आहे, फडणवीस आणि शिंदे यांचं काहीही आता पटत नाही. मग शिंदे हे कमीत कमी कसे वाढतील किंवा आहे तिथं कसे राहतील किंवा रागारागाने दरेगावला कसे निघून जातील हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाहिजे. परंतु ज्या वेळेला amitshah कान टोचतात की जरा आता भांडू नका, कुरबुरी करू नका, मग त्यावेळेला काय केलं जातं की एकनाथ शिंदे यांना सांगितलं जातं की नाही नाही तुम्ही बोला आता व्यासपीठावर, तुम्ही असं करा. मग ते सगळं जाणवण्या इतपत ती सगळी देहबोली बदलली जाते आणि एकनाथ शिंदे यांना जेवढा मान सन्मान देता येईल व्यासपीठावर तेवढा देण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस हे करतात. आणि अशा पद्धतीने ते आता चौंडीला जी काही मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये स्वतः निवेदन केल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून त्याच्यानंतर उपमुख्यमंत्र्यांना बोलायला लावलं आणि त्यांचं नाव होतं एकनाथ शिंदे. असे अनेक प्रसंग आहेत.
मग आता राज ठाकरे यांना जर गोंजरायचं आहे तर मग आपल्याला काय करायचं आहे की उदय सामंत हे सदैव शिवतीर्थावर पाहिजे. मग ज्या वेळेला एकनाथ शिंदे भेटतात त्याही वेळेला उदय सामंत असतात. आता शिवसेनेचे नेते म्हणून उदय सामंत आहेतच, मग त्याच्यामध्ये आक्षेप घ्यायचं काय कारण आहे? परंतु उदय सामंत आणि देवेंद्र फडणवीस यांचं जे काही राजकीय स्नेह आहे तो कुणाला सांगण्याची गरज नाही. म्हणजे मोहित कंबोज आणि सगळी देवेंद्र फडणवीस यांची ब्रिगेड ज्या वेळेला त्या सगळ्या सुरत, गुवाहाटी हे सगळं जे चाललेलं होतं त्या त्या वेळेला उदय सामंत म्हणजे जसे जसे एक एक दोन दोन चार चार जसे ते उद्धव ठाकरे यांचे सगळे आमदार इकडं रवाना होत होते, तर ऐन वेळेला नंतर एक दोन पलटणी गेल्यानंतर मग उदय सामंत गेले, मंत्री गेले. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना आश्वासित केलं की तुम्ही आगामी मंत्रिमंडळामध्ये देखील उद्योग मंत्री असणार आहेत, मोठा खाता तुम्हाला असणार आहे. आणि मग ते सगळं जमून आलं, जमून आणलं गेलेलं आहे. मग आता एकनाथ शिंदे हे देखील आपले अंतस्थ जर विरोधक असतील, मग राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचं नेमकं बोलणं काय होतंय हे उदय सामंत देवेंद्र फडणवीस यांना शब्द ना शब्द, खडा ना खडा माहिती देतात आणि मग त्यानुसार ते करतात. मग आता खिचडी खायची आहे, देवेंद्र फडणवीस यांना देखील ती खिचडीचा मोह आवरला नव्हता. मग त्यांनी मी त्या भागात आलेलो आहे, माझा एक तास रिकामा होता, मी मुख्यमंत्री आहे, आता बिझी शेड्यूल जरी असलं तर मला आता नाश्ता करायचा होता म्हणून मी आलेलो आहे. नंतर एकनाथ शिंदे आणि उदय सामंत हे आमरस पुरी खाऊन आलेले आहेत. आणि मग ह्या सगळ्या याच्यामध्ये amitshah असतात, ते त्यांना बजावत असतात. हे बघा, लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आपण राज ठाकरे यांची त्या अर्थाने काय केलेले, फसवणूक केलेली आहे. म्हणजे त्यांनी आपल्याला लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला, तरी देखील आपण त्यांना थेट अशा जागा दिलेल्या नाही, चिन्हांची अट टाकलेली, त्याच्यामुळे ते नाराज झाले. विधानसभा निवडणुकीमध्ये ते असं म्हणत होते की भाजपची सत्ता येईल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत, असं राज ठाकरे जाहीरपणे बोलत होते. एकीकडे भाजपवर टीकाही करत होते वगैरे सगळं होतं, परंतु जे 100च्या आसपास जे काही जागा लढवल्या होते तिथे सगळीकडे पानिपत झालं विधानसभा निवडणुकीत. आणि जसं सुरुवातीला म्हणलं की ते जे बोचलेलं आहे अमित ठाकरे यांचा पराभव, कल्याण ग्रामीण मधला मनसेचा ते राजू शिंदे त्यांचा पराभव, हे सगळं बोचलेलं आहे, बाकीचे तर पडलेच आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता मुंबई महानगरपालिकेसाठी जर आपल्याला पुन्हा हे गळ लावणार आहे आणि मग आता काय, मग आता तर आपल्याला यांच्या चिन्हावर लढायचंच नाहीये.
मग स्वतंत्र रेल्वे इंजिन ते धडधड ठेवायचं आहे, त्याच्यावर निवडून आणायचे. 2017मध्ये आपले 7 नगरसेवक निवडून आले होते, त्याच्यापैकी 6 नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊन बसले, एकच आपल्याकडे राहिला. हे सगळं लक्षात घेता आपल्याला पुन्हा दाखवून द्यायचं आहे उद्धव ठाकरे की मनसे देखील निवडून येऊ शकते आणि मग त्यासाठी भाजपची आणि एकनाथ शिंदे यांची मदत घ्यायची, असं एक राज ठाकरे यांच्याबरोबर सध्या त्यांच्याबरोबर पर्याय. दुसरा पर्याय काय की उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाणे. मग उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाणे म्हणजे काय, किरकोळ भांडणं आहेत म्हणजे काय, पुन्हा या ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर नंबर 1चा कोणता ठाकरे हा प्रश्न येणारच. मग आता ते दोन्ही पक्ष काय परस्परांमध्ये मर्ज होतील अशी अजिबात शक्यता नाही. मग ती स्वतः shivsena चिन्ह हे न पळवता राज ठाकरे यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, म्हणून संजय राऊत वारंवार त्यांचं चांगल्या अर्थाने उल्लेख करतात. एकनाथ शिंदे यांनी मात्र काय केलं, ते सगळं shivsena हे नावच चोरून नेलं, त्यामुळे त्यांचा त्यांच्यावर राग आहे. आणि मग अशा ज्यांनी shivsena नाव पळून नेलं, चिन्ह नेलं आणि पुन्हा आपण बाळासाहेब ठाकरे असल्याच्या आविर्भावात वावरणं हे सगळं जे आहे ते त्याच्याबद्दल कधीही माफ केलं जाणार नाही एकनाथ शिंदेंना. आणि अशा एकनाथ शिंदेंचं तुम्ही ऐकता, त्यांना बोलवता, त्यांना खिचडी काय खाऊ, हे सगळं जे होत आहे हे चालणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आता राज ठाकरे हे नेमकी कोणत्या प्रकारची पॉलिटिकल डील करतात, नेमकं काय करतात, हे त्यांचा प्रत्यक्ष निर्णय येईपर्यंत हे अजून 1-1.5 महिना असाच जाणार आहे. आणि काय महाराष्ट्रातल्या जनतेची म्हणा, मनसैनिकांची म्हणा, शिवसैनिकांची म्हणा, म्हणजे एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांची जी इच्छा आहे की एकत्र आलं पाहिजे आणि कुठेतरी महाराष्ट्र धर्म जागवला पाहिजे. आणि amitshah यांनी जे काही लोटस ऑपरेशन करून दोन्ही पक्ष फोडले आणि जे काही राजकारणामधले जे काही सूड नाट्य हे जे काही केले ते कुठेतरी थांबलं पाहिजे अशी लोकांची इच्छा आहे. आता राज ठाकरे नेमकं काय करतात हे आपल्याला लवकरच दिसेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.